राम राम मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर तुमचं स्वागत आहे आपल्या दिनचर्यामध्ये. आजपासून आपली दिनचर्या मी यूट्यूबवरती टाकणार आहे ब्लॉगच्या स्वरूपात. आता आम्ही उठलेलो आहे, आता वाजते नऊ, गावात चालू आहे सप्ताह. आता व ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे. मी आत्ताशी उठलो आहे नऊ वाजता. तर आवरितो मी आणि आंघोळ करतो, सटकन दाता घेतो धुवून मस्तपैकी आंघोळ करतो. आता मित्रांनो या ठिकाणी आपलं पाणी तापतंय आणि आंघोळ करतो मी. पण इथं बकेटच नाही, छोटीशी बकेट आहे, तर बकेट आणतो आणि आंघोळ करतो. लय वास येऊ राहिला अंगाला, आंघोळ करतो. तर मित्रांनो आता आपण आलो शेतात. शेतात हे पहा आपली कोथमीर, म्हणजेच धनिया हिंदीत. एक मिनिट हा, हे बघा आपली कोथमीर पूर्ण एक एकरात आहे. तर मित्रांनो हे आपलं शेत आहे, बघू शकता तुम्ही. इकडं आपलं गोरं बांधलेलं आहे बुध्या. आणि बघा आपलं बकरी पालन, सध्या चारच बकऱ्या आहे, दोन बोकडे आणि दोन पाठी. ही सर्वात मोठी बकरी आहे जी मारती ती. कसं आहे आणि बघा बुध्या डॉन. यो यो उठत तर नाही ते. बघा कसा करतोय, कसा आहे गोरा बघू शकतो तुम्ही. पूर्ण वावरामध्ये आपली कोथिंबीर लावलेली आहे. आणि एक मिनिट, आणि इथं आपले इकडल्या साईडला सावली बसण्यासाठी शेतात आल्यावरती मोबाईल चार्जिंगला लावायचा असला तरी इथं बोर्ड आहे, हे बघू शकता. लाईट चालू बी होतो आणि बंद बी होतो लाईट असल्यावर पण. हा, आणि आपले शेजारील वाडग. तर मित्रांनो आता आपण घरी चाललेलो आहे, कारण की हे बघू शकता तुम्ही बकऱ्या कशा खात आहे.
आता खूप गरमत आहे इथं, पण आता थोडंसं क- आपल्या गोऱ्याला खायला टाकू मुरघास. आणि हे लावून घेतोय मी. इथे बी लावून नाही आपल्याला ही पत्र, तुटेल फुटेल पत्र लावून देऊ इथं आणि जाऊया घरी, गोऱ्याला टाकू. मित्रांनो, आता गोऱ्याला खायला टाकलंय आणि आपण जाऊयात घरी. गाडी इथं उभा आहे. सगळीकडे जुगाड आहे जुगाड. हे बघा, गेटला लावत कुलूप लावायचं काम नाही, नुसतं काडी लावलं, झालंय का. चला तर डायरेक्ट घरी. तर मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहे, पण अं, आपण बारा वाजता घरी आलतो, आता तीन वाजते, तीन घंटे मी आराम केला आहे. आणि आता भागवत बी चालू झालेलं आहे, म्हणजे रामकथा, भागवत नाही आहे, रामकथा आहे. अं, सप्ताह चालू आहे आपल्या गावात. तर आता आपण काय करू, आता शेतात जाऊ आपण परत, बघू काय येतं, बकऱ्यांना पाणी वगैरे पाज नाही. तर चला तोंड हात पाय धुवू, आत्ताच उठलोय मी, आणि जाऊ शेतात. तर मित्रांनो, आता आपण तोंड हात पाय धुतलंय, पण टाईम झाला खूपच, पहिले नाही धुतलंय अं, तोंड. तर फोन चार्जिंगला लावलं होतं आपण, त्याच्यामुळे उशीर झाला. आपला ट्रायपॉड आपल्या संगही घेऊन चालू आहे आपण शेतात. आता गाडीवर तर काही ब्लॉग निघणार नाही, पण थोडेफार क्लिप टाकतो. चला तर शेतात.
तर आता आपण शेतात आलेलो आहे. सगळ्यात पहिलं काम पाणी पाजायचं आहे. एवढ्यात नाही वागणार, पण मग पाजायचं आहे. आणखीन पाजू. आपला कुत्रा पहिल्यांदा झोपडीत बसला होता आणि इकडे आपले बकऱ्या. तर जगातला सर्वात भारी गेट आपण आता खोलणार आहे. पहिल्यांदा जर तुम्ही लावताना व्हिडिओ पाहिला असेल, आता तसा व्हिडिओ काढत नाही परत. ओपन झालाय गेट. बकऱ्या वाट पाहत आहे पाण्याची. पाणी आपण आता गोरं प्यालंय, तर पाणी आणतो मी एकदा. मित्रांनो, आपली बकरी इकडे गप्पाच्या नादात तर इकडं आली. हरी चल, हिला आतमध्ये घालून देऊ. चल. इथं आपली कोथमीर खाऊन घेईन ती. तर मित्रांनो, हे बघा आपल्या शेतातील नजारा कोथमिरीचा आणि समोरच आपल्या शेताकडे डोंगर दिसत आहे. एकदम बेस्ट वातावरण आहे आणि समोरच आपल्या आवळीचं झाड आहे. मतलब म्हणजेच आवळा असतो ना तोच. आणि डोंगर बघा कसे दिसत आहे लाका लाका. कोथमीर कशी आहे न- नक्कीच सांग. आपल्याला परेशान करते बकरी खूपच. तिला एकदम आता आतमध्ये घालून देऊ. चल चल, गेली आता आतमध्ये. बाकीच्या मुरगास खाताय नाही, बाहेर बाहेर येऊन खाते हिरवं काय पण. खूप परेशान करते. औ बर बर. मित्रांनो, तर आता आपण आपला गोटा पॅक केला आहे, तेच वाडगं आणि आपला ट्रायपॉड घेऊ आणि निघूया घराकडे.
तर मित्रांनो, आपण शेतातून आलो आहे थेट घरी आणि आता हातपाय धुवू. तुम्ही म्हणसाल जाताना बी हातपाय आणि येताना बी हातपाय धुतो, पण धुवाच लागेल, कारण की आपल्या गावात आज महाराष्ट्रातील सुप्रस प्रसिद्ध कीर्तनकार पठाडे महाराज माऊली हे येत आहे आणि त्यांचं आज कीर्तन आहे आपल्या गावामध्ये. कीर्तन त्याचं सेवा चौथ्या दिवशी आहे, आज ते येणार आहे आपल्या गावामध्ये. तर चला आपल्याला बी आवरा लागेल, थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होणार आहे कीर्तनाचा. तर बघूया पुढं कीर्तन. म्हणजे कीर्तन म्हणजे आपण नाही करणार कीर्तन, तुम्हाला दाखवितो महाराज कसे पवाडा म्हणताय ते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की कीर्तनाची तयारी चालू आहे आणि हे आम्ही इथं आलो आहे आता कीर्तन बघण्यासाठी. तुम्ही बी समोर बघा कीर्तन थोडं.
रणात भिजली न कधी ती माघारी. रक्षणासाठी सदा सत्य भवानी झाली. कष्टाच्या रक्ताने तिला हाती. टाळी टाळी हाहाकार.
तर मित्रांनो, आता रात्रीची साडे अकरा वाजलेले आहे आणि कीर्तन नुकतंच संपलेलं आहे. महाराज तर गायबच झाले, कीर्तन संपलं आणि महाराज पळून गेले, नाही तर आपण फोटो काढला असता महाराजासोबत. तर आजचा दिवस तुम्हाला दाखविलेला आहे आणि तुम्ही बघू शकता का आपला दिवस कसा आहे, काय काय करतो मी दिवसभर. पूर्ण तर नाही दाखिलं, पण एवढं म्हणेल का ब्लॉग कसा आवडला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि याच्यात आणखी काय बदल करावेत मी आणि काय काय ॲडव्हान्स फीचर वापरावेत हे तुम्ही नक्कीच सांगा. धन्यवाद.